नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण बौद्ध पौर्णिमा स्पेशल बघणार आहोत तांदळाची क्रीमी टेक्स्चर वाली खीर. खूप कमी साहित्यापासून बनवली जाते आणि खूप झटपट तयार होते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घेण्याचं हेच कारण आहे की त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅट्स असते, त्यामुळे आपल्याला जास्त तूप यूज करायची गरज नाही पडत खीर बनवताना. त्यानंतर अर्धी वाटी तांदूळ भिजवून घेतलेले आहे एक तासापूर्वी. एक वाटी साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शंभर ग्रॅम खवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साजूक तूप, एक वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, एक वाटी मनुके, अर्धी वाटी चारोळी, एक वाटी खोबरं कट करून घेतलेलं आहे, अर्धा चम्मच इलायची पावडर. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपल्याला दूध बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चम्मच पाणी ॲड करून घेऊया. कढईमध्ये पाणी ॲड करायचं हेच कारण आहे की आपलं दूध खाली तळाला लागत नाही. आता यामध्ये दूध ॲड करून घेऊया. आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची, त्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान उकळी आली. आता या स्टेजला आपण भिजून घेतलेले तांदूळ ॲड करून घेऊया. आता एकदा हे मिश्रण हलवून घेऊया, म्हणजे तांदूळ पण मिक्स होईल दुधामध्ये. आता आपल्याला हे दूध छान आटून घ्यायचं आहे आणि तांदूळ पण शिजून द्यायचे आहे. आता दुधावर झाकण ठेवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपले तांदूळ छान गाळ होईपर्यंत शिजलेले आहे. आता या स्टेजला आपण साखर ॲड करून घेऊया. त्यासोबतच एक वाटी खवा ॲड करून घेऊया. खवा ॲड केल्यामुळं रबडीसारखं टेक्स्चर येतं खिरीला, त्यामुळं नक्की खवा ॲड करा. आता आपल्याला इथे खवा आणि साखर मेल्ट होईपर्यंत खीर शिजून घ्यायची आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपल्याला ड्राय फ्रुट्स परतून घ्यायचे आहे. त्यासाठी कढईमध्ये प्रथम तूप ॲड करून घ्यायचं.
आता यामध्ये खोबरं ॲड करून घेऊया. खोबरं छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याला छान गोल्डन कलर आला. आता या स्टेजला काजू ॲड करून घेऊया. त्यासोबतच बदाम, चारोळी, मनुके. आता हे सर्व ड्राय फ्रुट्स एकदा परतून घ्यायचे छान. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्चे पण खिरीमध्ये ड्राय फ्रुट्स ॲड करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपले सर्व ड्राय फ्रुट्स परतून झालेले आहे. आता आपल्याला परतून घेतलेले ड्राय फ्रुट्स या खिरीमध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपली रबडीसारखी खीर तयार झालेली आहे. आता या स्टेजला इलायची पावडर ॲड करून घेऊया. इलायची पावडर छान मिक्स करून घ्यायची. हे बघा, आपली क्रीमी टेक्स्चरवाली तांदळाची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी बुद्ध पौर्णिमा स्पेशल तांदळाची खीर तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.